नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड वितरण मोहीम राज्य शासनाच्या माध्यमातून 15 जानेवारी 2024 पासून ते 14 मार्च 2024 पर्यंत हे रेशन कार्ड लाभार्थ्यांना वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, अनेक लाभार्थ्यांनी रेशन कार्ड बनवण्यासाठी ऑनलाईन अप्लिकेशन दिले आहे. अशा लाभार्थ्यांना या मोहिमेअंतर्गत रेशन कार्ड दिले जाणार आहे. आणि मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांनी नवीन रेशन कार्ड बनवण्यासाठी नोंदणी केली आहे, म्हणजेच मित्रांनो नवीन रेशन कार्ड बनवायचे आहे, अशा लाभार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. मित्रांनो, या मोहिमेअंतर्गत कोणकोणत्या लाभार्थ्यांना फ्री रेशन कार्ड मिळणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, भटके विमुक्त समाजाच्या उत्थानासाठी अनेक प्रकारच्या योजना राबवल्या जातात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शिधापत्रिका हा मूलभूत दस्तावेज आहे. त्यामुळे राज्यातील भटके विमुक्त समाजातील नागरिकांना शासनाच्या या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेता यावा या उद्देशाने अन्न नागरिक पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत 15 जानेवारी ते 14 मार्च 2024 या कालावधीत शिधापत्रिका वितरणाची विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियमानुसार राज्यात अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजना राबवण्यात येत आहे. या योजनेत लाभार्थी निवड करताना अनुक्रमे 44,000 रुपये आणि 59,000 रुपये इतक्या वार्षिक मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. या अनुषंगाने विशेष मोहीम राबवताना नियमानुसार पडताळणी करून भटके व विमुक्त समाजांच्या नागरिकांना इष्टकाच्या मर्यादेत शिधापत्रिका वितरित करून शिधापत्रिकेवरील अनुदान लाभ देण्यात येणार आहे. तर भटके व विमुक्त समाजांच्या नागरिकांना या विशेष मोहिमेचा जास्तीत जास्त लाभ घेता यावा असे आवाहन अन्न नागरिक पुरवठा विभागामार्फत करण्यात आला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, राज्यातील भटके विमुक्त समाजांच्या लाभार्थ्यांना या मोहिमेअंतर्गत 15 जानेवारी 2024 ते 14 मार्च 2024 या कालावधीत त्यांना हे रेशन कार्ड वाटप केले जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.